नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर ज्येष्ठ नागरिकांना महिन्याला 6,000 रुपये मिळणार ही नवीन योजना काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ज्येष्ठ नागरिकांना महिन्याला 6,000 रुपये कशा पद्धतीने मिळतात व जी नवीन योजना काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, ज्येष्ठ नागरिकांना मिळणार महिन्याला 6,000, पहा नवीन योजना पोस्ट ऑफिस स्कीम काय आहे. महाराष्ट्रातील ज्येष्ठ नागरिकांना दरमहा 6,000 रुपये मिळवण्यासाठी उपलब्ध असलेल्या योजनेची माहिती घेऊया. अर्ज करण्याची प्रक्रिया, पात्रता अटी आणि आवश्यक कागदपत्रे काय आहेत हे समजून घेणे महत्त्वाचे आहे. कोणते नागरिक या योजनेसाठी योग्य ठरतील आणि त्यांना कोणत्या अटी पूर्ण कराव्या लागतील हे जाणून घ्यावं लागणार आहे. बघा, अर्ज करण्यासाठी कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत आणि प्रक्रिया कशी आहे याची माहिती या ठिकाणी दिली जाईल. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज कसा करावा, कोणत्या ठिकाणी अर्ज करावा हे सुस्पष्टपणे या ठिकाणी सांगण्यात येईल. कधी अर्ज करावा आणि काय वेळ आहे याची देखील माहिती या ठिकाणी मिळणार आहे. बघा, वरिष्ठ नागरिक बचत योजना राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी एक चांगली संधी आहे. पोस्ट ऑफिसमध्ये अशी एक योजना उपलब्ध आहे जिथे गुंतवणूक केल्यावर दरमहा 6,000 रुपये मिळू शकतात. अनेक लोक सरकारी आणि बँकांच्या योजनांचा फायदा घेत असतात, परंतु ही पोस्ट ऑफिसची योजना विशेष फायद्याची आहे. या योजनेत सहभागी होण्यासाठी काय प्रक्रिया आहे आणि तिचे नाव काय आहे हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी ही एक उत्तम निवड ठरू शकते. हे एक फायदेशीर पर्याय आहे जो त्यांच्या जीवनात स्थिरता आणू शकतो. चला तर मग याबद्दल या ठिकाणी सविस्तर माहिती जाणून घेऊया. बघा, सुरक्षित गुंतवणूक काय असणार आहे या योजनेबद्दल. भारतामधील अनेक ज्येष्ठ नागरिक आणि सामान्य लोक हे बँकांच्या सुरक्षित FD योजना आणि पोस्टांच्या योजनावर जास्त विश्वास ठेवतात. या योजना सुरक्षित असतात आणि त्यात पैसा गमावण्याची भीती नाही. पोस्टाच्या या योजनामध्ये विशेषतः 100% गॅरंटी मिळते आणि चांगला परतावा देखील मिळतो. त्यामुळे लोक आपल्या बचतीला संरक्षण मिळवण्यासाठी या योजनांना या ठिकाणी प्राधान्य देतात. बघा, जोखीम न ठेवता स्थिर उत्पन्न मिळवण्याच्या दृष्टीने या योजना सध्या लोकप्रिय आहेत. विशेषतः निवृत्तीनंतर अनेक ज्येष्ठ नागरिक या योजनांमध्ये गुंतवणूक करणे पसंत करतात. यामुळे त्यांना आर्थिक स्थैर्य प्राप्त होते. बघा, ज्येष्ठ नागरिकांना विशेष लाभ मिळतोय. पोस्ट ऑफिसच्या या विविध योजनांमध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी विशेष फायदे आणि चांगला परतावा दिला जातो. तर आज आपण एका योजनेबद्दल माहिती घेणार आहोत ज्यात ज्येष्ठ नागरिकांना दरमहा 6,150 रुपये व्याज या ठिकाणी मिळवता येते.
ही योजना अत्यंत सुरक्षित आहे आणि हमी परतावा देणारी आहे, ज्यामुळे निवृत्ती वेतनधारकांसाठी ही फायदेशीर या ठिकाणी ठरू शकते. बघा काय आहे अपडेट. त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक स्थिरतेची मिळवून देणारी योजना. ही योजना आर्थिकदृष्ट्या सुरक्षित असलेल्या निवृत्ती वेतनधारकांसाठी आदर्श आहे. बघा, Senior Citizen Saving Scheme. Post ऑफिसची सिनियर सिटीजन सेव्हिंग स्कीम ही निवृत्त ज्येष्ठ नागरिकांसाठी खास तयार करण्यात आली आहे. या योजनेत गुंतवणूक केल्यास दरमहा 6,150 रुपयाचे निश्चित व्याज मिळू शकते. या योजनेचा लाभ हे केवळ 60 वर्षांपेक्षा जास्त वय असलेल्या व्यक्तींना मिळतो. हे एक सुरक्षित आणि स्थिर परताव्याचे साधन आहे. या योजनेत पैसे गुंतवून निश्चित उत्पन्नाची गॅरंटी मिळते आणि निवृत्तीनंतर आर्थिक स्थिरता मिळवण्यासाठी या योजनेचा वापर करणे उपयुक्त ठरू शकते. त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांसाठी हा एक उत्तम पर्याय या ठिकाणी ठरू शकतो. बघा, निवृत्तीनंतरही उत्पन्न असणार आहे. सिनियर सिटीजन सेव्हिंग योजना ही केंद्र सरकारच्या लोकप्रिय योजनांपैकी एक योजना आहे, जी विशेषतः निवृत्त व्यक्तींसाठी बनवली गेली आहे. या योजनेमध्ये नागरिक एका वेळी ठराविक रक्कम गुंतवू शकतात, ज्यामुळे त्यांच्या भविष्यातील आर्थिक स्थैर्य हे सुनिश्चित होते. निवृत्तीनंतर नियमित उत्पन्न मिळवण्यासाठी ही योजना या ठिकाणी उपयुक्त आहे. सरकारच्या पाठिंब्यामुळे ही गुंतवणूक अत्यंत सुरक्षित आणि विश्वसनीय मानली जाते. मुदत संपल्यानंतर गुंतवलेली रक्कम आणि त्यावर मिळालेलं व्याज हे परत दिलं जातं. ही योजना पोस्ट ऑफिस आणि काही बँकांद्वारे सहज या ठिकाणी सुरू केली जाऊ शकते. यामुळे निवृत्त नागरिकांना आर्थिक संकोच न होता जीवन जगता येते. बघा, गुंतवणूक रक्कम व व्याज काय असणार आहे. वरिष्ठ नागरिक बचत योजनेत म्हणजे SCSS या गुंतवणूक करण्यासाठी 1,000 रुपयांपासून 3 लाख रुपयापर्यंतची रक्कम ठेवता येते. सध्या या योजनेवर 8.2% वार्षिक व्याजदर या ठिकाणी उपलब्ध आहे, जो इतर योजनांच्या तुलनेत जास्त आहे. यामुळे ज्येष्ठ नागरिकांना अधिक फायदा या ठिकाणी मिळतात. बघा, ठराविक कालावधीनंतर व्याज थेट हे खात्यात जमा होऊन नियमित उत्पन्न या ठिकाणी मिळते. ही योजना सुरक्षित असून सरकारच्या गॅरंटीने चालवली जाते. निवृत्त व्यक्तींना आर्थिक सुरक्षा मिळवण्यासाठी ही एक चांगली गुंतवणूक पर्याय ठरू शकते. अनेक नागरिक दीर्घकालीन व सुरक्षित बचतीसाठी या योजनेचा अवलंब करतात. बघा, कर बचत काय असणार आहे. पोस्ट ऑफिसच्या या सिनियर सिटीजन सेव्हिंग स्कीम ही ज्येष्ठ नागरिकांसाठी एक सुरक्षित आणि फायदेशीर गुंतवणूक योजना आहे. जसं की मगाशी सांगितल्याप्रमाणे या योजनेची जी कालमर्यादा आहे ती 5 वर्ष आहे, म्हणजेच गुंतवलेल्या रकमेची परतफेड हे 5 वर्षानंतर केली जाते. तथापि जर कोणाला अधिक काळ गुंतवणूक ठेवायची असेल आणि जास्त व्याजदर मिळवायचा असेल तर ती 3 वर्षासाठी वाढवू शकतो.
या योजनेचा मुख्य फायदा म्हणजे इन्कम टॅक्स सेक्शन म्हणजे 80C अंतर्गत कर बचतीचा या ठिकाणी लाभ मिळतो, ज्यामुळे गुंतवणूकदारांचा दर कमी होतो. यामुळे या योजनेत गुंतवणूक करणाऱ्याला निश्चित परतावा आणि कर बचतीचा फायदा या ठिकाणी मिळतो. ही योजना त्यांच्या सुरक्षेची खात्री देते आणि एक चांगला पर्याय म्हणून ओळखली जाते. बघा, आकर्षक व्याजदर काय आहे. जर एखाद्या व्यक्तीने 9 लाख रुपये या योजनेत गुंतवले तर त्याला 8.2% वार्षिक दराने व्याज मिळेल, जे आर्थिकदृष्ट्या या ठिकाणी फायदेशीर ठरते. या दराने महिन्याला 6,150 रुपये व्याज मिळेल, जे नियमितपणे या ठिकाणी मिळू शकते. हे व्याज ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या निवृत्तीनंतरच्या आर्थिक गरजा हे सहजपणे पूर्ण करण्यास मदत करते. या योजनेतील व्याज निश्चित आणि सुरक्षित असते, त्यामुळे ते जोखीमयुक्त या ठिकाणी जोखीममुक्त उत्पन्न मानले जाऊ शकते. निवृत्त जीवनासाठी हे एक चांगले प्रकारे चांगले आणि फायदेशीर पर्याय ठरू शकते. अशा प्रकारे ज्येष्ठ नागरिकांसाठी वित्तीय स्थिरता मिळवण्यासाठी मदत होते. या योजनेचा वापर करणे एक सुरक्षित आणि लाभकारी निर्णय ठरू शकतो. बघा, निष्कर्ष आपल्याला शेवटी काय सांगता येणार आहे. या सरकारी योजना असल्यामुळे गुंतवलेल्या रकमेचे संरक्षण होण्यास मदत मिळते, ज्यामुळे भविष्यात आर्थिक स्थिरता टिकवून ठेवता येते. मासिक व्याजाच्या माध्यमातून निवृत्तीनंतर देखील आर्थिक स्थिरता राखली जाऊ शकते. त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना पैशाच्या बाबतीत चिंता न करता आपले जीवन हे अधिक शांततेत जगता येते. याशिवाय मुदत संपल्यानंतर पुन्हा मुदतवाढ घेता येते, जेणेकरून त्यांना आपल्या गरजा आणि परिस्थितीच्या आधारावर आर्थिक नियोजन करण्याची लवचिकता मिळते. या योजनेमुळे वृद्ध व्यक्तींना आपले भवितव्य सुरक्षित ठेवता येते. नियमित उत्पन्नाच्या या प्रवाहामुळे त्यांना पैशाची ताणतणाव न होता स्वतःच्या इच्छेनुसार जीवन जगण्याची संधी मिळते. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे हे जी ज्येष्ठ नागरिक आहेत, ज्येष्ठ नागरिकांना महिन्याला 6,000 कशा पद्धतीने मिळतात व जी नवीन पोस्टाची जी योजना आहे ती योजना काय आहे, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.